नमस्कार मंडळी, Aarti's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण घरात ठेवलेल्याच 5 ते 6 साहित्यामध्ये अगदी झटपट तयार होणारा सुंदर सुबक जिभेवर ठेवताच विरघळणारा पदार्थ करतोय. साहित्य मोजण्यासाठी एकतर मेजरिंग कप्सचा सेट वापरा किंवा एखादी वाटी सेट करून घ्या. इथे 1 कप बारीक रवा घेतलाय. मंद आचेवरती सतत ढवळत 1-2 मिनिट हा रवा भाजून घ्यायचा, म्हणजे रवा हलकासा गरम होईल. 2 मिनिटं रवा मंद आचेवर भाजल्यानंतर यामध्ये 2 टेबलस्पून साजूक तूप घालायचं. फक्त 2च चमचे तूप घालायचंय, यापेक्षा जास्त तुपाची गरज आपल्याला पडत नाही. तूप घातल्यानंतर गॅस आता अगदी कमी ठेवून सतत मिक्स करत रवा आपल्याला 5 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची की गॅस मोठा करायचा नाही, कारण हा पदार्थ तयार करताना आपल्याला रव्याचा रंग अजिबात तांबूस लालसर होऊ द्यायचा नाहीये. गॅस कमी ठेवून भाजायचा म्हणजे रव्याचा कच्चापणा निघून जातो आणि रव्याचा रंगसुद्धा बदलत नाही. तर इथे बरोबर एक 5 मिनिटं मी तूप घालून रवा भाजून घेतला. रवा हलकासा फुललेला आहे आणि सुगंधसुद्धा येतोय. आता ज्या कपने आपण रवा मोजला त्याच कपने मोजून 1 कप खोवलेलं ओलं नारळ घ्यायचंय. मिक्सरला वगैरे बारीक करणार असाल तर नारळाचा मागचा ब्राऊन भाग काढून घ्या, त्यानंतर असं हे खोवलेलं नारळ तयार करून घ्या. कपमध्ये ओलं खोवलेलं नारळ भरताना दाबून भरायचं नाही, वरचे वरच भरायचं. 1 कप रव्यासाठी 1 कप नारळ अगदी योग्य प्रमाण आहे. आता खोवलेलं ओलं नारळ घालून सुद्धा सतत मिक्स करत कमी आचेवरती अजून 5 मिनिटं आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे रवा अजून चांगला भाजला जाईल, नारळाचा कच्चापणा दूर होईल आणि खमंगपणा वाढेल. एकसारखं ढवळत मंद आचेवर भाजू म्हणजे रव्याचा रंगसुद्धा बदलणार नाही आणि साहित्याचा कच्चापणासुद्धा निघून जाईल. जसं जसं नारळ आणि रवा भाजला जातो ना, मस्त खमंग सुगंध येतो, घमघमाट घरभर पसरतो. तर मंडळी इथे पाहू शकतात नारळ घातल्यानंतरही मी 5 मिनिटं मस्त भाजून घेतलं. तर हा रवा सुरुवातीपासून शेवटपर्यंत 10 ते 11 मिनिटं मस्त भाजलाय, हलका क्रीम कलर याला आलेला आहे. आता यामध्ये गॅस कमी करून आपल्याला दूध घालायचंय. 1 कप रव्यासाठी बरोबर 1 कप दूध घ्यायचं. दुधामध्ये मी तासभर आधी काही केशर काड्या घातल्या होत्या, त्या भिजल्या म्हणून रंग पिवळसर दिसतोय. दूध इथे गार वापरायचं नाही, कोमट किंवा गरम दूध वापरायचं. 1 कप रव्यासाठी 1 कप दूध हे अगदी योग्य प्रमाण आहे. शिरा वगैरे आपल्याला करायचा नाहीये म्हणून दुधाचं प्रमाण 1 कपपेक्षा जास्त घ्यायचं नाही. दूध घातल्यानंतर गॅस कमी ठेवून छान मिक्स केलं. मिनिटभरामध्येच रव्याने संपूर्ण दूध शोषून घेतलंय आणि मस्त असा गोळा झालेला आहे. केशर नसेल तर चिमूटभर खाण्याचा पिवळा रंग घालू शकतात आणि नाही घातला तरीही चालेल. छान असं एकजीव करून झाल्यानंतर, गोळा झाल्यानंतर यामध्ये पाव कप मिल्क पावडर घालायची आहे. त्यानंतर ज्या कपने आपण रवा मोजला सारख्या कपने 3/4 कप म्हणजेच पाऊण कप साखर घेतली आणि तिला मिक्सरला फिरवून बारीक करून पिठी साखर तयार करून घेतली.
आता ही पिठी साखर आणि मिल्क पावडर व्यवस्थित आपल्याला या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. जसं जसं साखर गरम होणार ती विरघळणार आणि व्यवस्थित एकजीव होणार. इथे तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल, तुम्ही मिल्क पावडर वापरणार नसाल तर जी आपण पाऊण कप 3/4 कप साखर घेतली आणि त्याची पिठी साखर तयार केली ना, तर 3/4 कपमध्ये 1 चमचा साखर तुम्ही एक्स्ट्रा घाला जर मिल्क पावडर घालणार नसाल तर, म्हणजे परफेक्ट गोडी येईल. इथे आपण फक्त 3/4 कप साखर घेऊन तिला मिक्सरला बारीक केली, कारण आपण मिल्क पावडर सुद्धा वापरली आहे, ती सुद्धा गोड असते म्हणून परफेक्ट गोडी आपल्या मोदकांना येते. आज आपण मस्त पारंपरिक चवीचे थोड्या वेगळ्या पद्धतीने रवा नारळ मोदक करतोय. छान अशी साखर विरघळल्यानंतर पाव चमचा वेलची पूड घालायची, म्हणजे चवीलाही छान लागते आणि सुगंधही मस्त येतो. आता मध्यम आचेवरती सतत मिक्स करत 1-2 मिनिटं हे मिश्रण परतून घेऊ, म्हणजे छान गोळा तयार होईल. सतत असं छान ढवळत मी 1-2 मिनिटं परतून घेतलं आणि मस्त मिश्रण तयार झालंय. खूप कोरडं वगैरे करण्याची गरज नाही, कारण गार झाल्यानंतर अगदी हे कोरडं होऊन जातं. साखर घालून वेलची पूड घालून 2 मिनिटं परतून आता गॅस बंद केला. हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पसरट करून संपूर्ण गार करून घ्यायचं. संपूर्ण गार झाल्यानंतर आपण याचे मस्त मोदक करून घेऊया. तर मंडळी, इथे मिश्रण मी एक 25 ते 30 मिनिटं छान गार करून घेतलं. मोदकच्या साच्याने आज आपण हे मोदक करणार आहोत. लहान मोठे तुम्हाला कसे हवे त्यानुसार तुम्ही साचा घेऊ शकतात. साच्यामध्ये थोडंसं तूप लावायचं. गार्निशिंगसाठी मी थोडे पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्या घालते. आणि आता हातांना तूप लावून, म्हणजे थोडंसं मिश्रण हाताला चिकटणार नाही, या साच्यामध्ये मिश्रण भरायचं आणि छान असे मोदक तयार करून घ्यायचे. अगदी झटपट हे मोदक होतात, अगदी अर्धा तासाच्या आत तुमचे तयार होतील घरात साहित्य असेल तर. मध्येच मिश्रण भरलं, एकसारखा साचा बंद करायचा, कडेचं एक्स्ट्रा मिश्रण निघालेलं काढून टाकायचं आणि व्यवस्थित हा घट्ट मोदक तयार करायचा. आणि पहा, अगदी सुंदर सुबक आखीव रेखीव आणि चवदार मोदक तयार होतो. अगदी पारंपरिक चवीचे हे रवा नारळ मोदक चवीला मस्त लागतात. आता सगळेच मोदक मी या पद्धतीने तयार करून घेते. इतक्या मिश्रणामध्ये हे मध्यम आकाराचे 30 मोदक तयार झाले होते. तर तुम्ही सुद्धा करा. याआधी मी 1 कप गव्हाच्या पिठापासून अर्धा किलो मस्त मऊ लुसलुशीत फ्लेवरफुल मोदक कसे करायचे त्यांची सुद्धा रेसिपी दाखवली आहे. गव्हाच्या मोदकांमध्ये तर आपण एक सरप्राईज सारण सुद्धा ठेवलंय, ती रेसिपी सुद्धा नक्की पहा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. सगळेच मोदक आता मी भरभर तयार करून घेते. अगदी 15 मिनिटात मोदक होतात. तर अगदी छान असा हा मोदक झालाय. बाकीचे सगळे मोदक याच पद्धतीने करून घेते. तर मंडळी, इथे अगदी 15 मिनिटांमध्ये सगळे मोदक माझे करून झाले, एकसारखे दिसताय, अगदी सुंदर सुबक झाले. गार्निशिंगसाठी वरतून जे पिस्ता आणि गुलाब पाकळ्या लावल्या ना, त्यामुळे खूप छान दिसतात, नाही लावले तरीही चालेल. एक मोदक तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. लहान मुलांपासून वयोवृद्ध आजीबाबांपर्यंत कोणीही खाऊ शकतात, इतके मऊसूत आणि चविष्ट लागतात.
शिऱ्यासारखे अजिबात लागत नाही. वेगवेगळ्या मोदकांच्या रेसिपींची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर आहे. त्या प्लेलिस्टवर तुम्ही क्लिक केलं तर एकाखाली एक सगळ्या मोदकांच्या रेसिपी तुम्हाला दिसेल. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देते, करून पहा तुम्ही सुद्धा या गणेशोत्सवात हे रवा नारळ मोदक अगदी साधे आणि सोपे आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.